नमस्कार, जय श्रीराम. मी विठ्ठल गड्डी, श्रीराम सेने बेळगावी जिल्हा अध्यक्ष. हुक्केरी काल घटना झालेलं आहे. हुक्केरी तालुक इंगळी गावात अ, दुपारी एक वाजता गायाच्या गाडी घेऊन मुसलमान जिहादी लोक कत्तल करायला जावत होता. त्याबद्दल आमच्या श्रीराम सेनेच्या संघटना कार्यकर्ते सगळी जाऊन विचारलंय, कशाला ते गोमाताला घेऊन जायला म्हणून. त्याच्यासाठी त्याच्यावरती आक्रमणकारांना हल्ले केलेले आहे आणि ते एक जिहादी प्रेरित हल्ले केलेले आहे. त्याच्यासाठी त्यासना न्याय भेटून द्यायला पाहिजे आणि याच्या कडी क्रमा व्हायलाच पाहिजे म्हणून आमच्याकडनं विनंती आहे. हे कर्नाटकमध्ये आता मुसलमानचं सरकार चालू आहे काय काय खानचं सरकार चालू आहे आम्हाला माहिती नाही. हिंदूला कर्नाटकमध्ये सुरक्षित नाही. एक गायला आम्ही नुसता कशाला घेऊन जायला म्हणून विचारलं तर ते मारतात म्हटलं तर आम्ही हिंदू इथं कर्नाटकमध्ये सेफ्टी नाही. त्याच्यासाठी हे खान सरकारला आम्ही विनंती करा करत नाही, त्यांना एक आम्ही सूचना देतो, तुम्ही तर त्यांच्यावरती अरेस्ट कानून क्रम केलं तर आम्ही शांत राहणार, नाही तर उद्यापासून आम्ही आक्रमणकारीसारखा मोर्चा काढणार म्हणून तुम्हाला विनंती करतो. जय श्रीराम.